मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. मा रानाई मातेचे पुरातन मंदिर जोगीखेडच्या घनदाट जंगलामध्ये आहे. नवसाला पावणारी मा राणाईचं जागरूक देवस्थान म्हणून सर्वदूर परिचित आहे आणि त्यामुळे भाविक भक्तांची दर्शनासाठी या ठिकाणी एकच गर्दी बघायला मिळते. हा परिसर वनराईनं नटलेला आहे. इथे मोठा तलाव असल्यानं हे ठिकाण विलोभनीय देखील आहे. पूर्वी हे स्थळ या ठिकाणी स्वयंपाक तयार करून वन्य भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी चांगलंच ओळखलं जात होतं आणि म्हणून पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र होते. परंतु या परिसरामध्ये आता पवनी कऱ्हाडला अभयारण्य गेल्यामुळे या ठिकाणी जाण्यास बंदी आहे. परंतु नवरात्र उत्सवामध्ये काही अटींवरती जाण्यात वनविभाग परवानगी देत असतो. मा रानाई माता देवस्थानचे आता रानाई माता बहुउद्देशीय सेवा समिती जोगीखेडा तालुका पवनी नावानं नोंदणी करण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष मोरेश्वर बाळबुधे तसेच उपाध्यक्ष चंदू नवघरे, सचिव दामोदर रेहपाडे यांच्या माध्यमामधून शारदीय आणि चैत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येतोय. येणाऱ्या मंगळवारी हवन, जागृती भजन, बुधवार भजन, गुरुमाऊली भ म पाहुनगाव कीर्तन, गोपालकाला, गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. राजेश जांभुळे, C 24 तास, नागपूर.